पप्पा आले. पप्पा, का आणलं?
मटण.
म्हणजे बापूची नाईन्टी फिक्स आहे.
मुका रे गंडा खुपशा.
ए मंजुळे, ए.
काय व?
अ, हे घे.
काय ते?
मटण आहे.
बाई, तुम्हाला लाज वाटते का नाही व? हा? तुम्हाला हजार वेळा सांगितलं ना मी की उपासाच्या दिवशी मटण आणू का म्हणून घरात, हा?
जाऊ दे, आजच्या दिवस कर.
काय मरता का काय माय खाऊ खाऊ? कालच मच्छी गिळली ना, हा?
जाऊ दे सुनबाई, आता आणलंय तर कर भाजी.
हा, आणलं तर कर भाजी. तुम्हाला काय तोंडाला ब्रेक नाही लागत खातानी आणि हाकतानी ब्रेक नाही लागत. थोतर पिवळं जरच करता, मला धुवा लागतं ना. तुम्हाला काय आहे?
अ, त्याच्या माय.
आणलाय बाई निरा भूताच्या घरात मुताचा दिवा. आणल्या जन्मात यायला भेटलं का नाही काय माहित बाई.
ए, जास्त परल परल करू नको, मी करतो मटण. जाय, तू हात नको लावू.
हो, करा, तुम्हीच करा.
वा, असं करती.
पण तुला माहित आहे का सुनबाईला राग काहून आलाय?
काहून म्हणजे मटण आणलंय म्हणून.
नाही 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 नाही
हा, म्हणजे उपास आहे ना तिला म्हणून.
नाही, ते पण नाही. त्याचं खरं कारण असं आहे की उपासाच्या दिवशी तिला मटण खाता येत नाही ना, म्हणून जास्त राग आलाय तिला.
अच्छा.